ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मंगळवार पेठ अनुसूचित जाती आरक्षण बचाव कृती समिती तसेच शिव-फुले-शाहू-आंबेडकर विचारांचे सर्व पक्ष, संघटना, कार्यकर्ते व आंबेडकरी समाज अनुयायी यांच्या वतीने सभा पार पडली. या सभेत मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित राहून आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. मंगळवार पेठ व परिसर तथागत बुद्धनगर, जुने भीमनगर, श्रमिक नगर, पीएमसी कॉलनी, कसबा पेठ, ससून कोर्ट्स, जुना बाजार, भराव वस्ती भाग येथे अनुसूचित जातीची घनदाट लोकसंख्या असून देखील स्वार्थासाठी एका विशिष्ट पक्षाच्या नेत्याला निवडून आणण्यासाठी पारंपरिक अनुसूचित जातीचे आरक्षण काढून टाकण्याचा पूर्वनियोजित डाव रचला गेला आहे. परिणामी पुढील पंधरा वर्षे समाजाला आरक्षणापासून वंचित राहावे लागणार असून हा मोठा सामाजिक अन्याय असल्याचे मत मान्यवरांनी मांडले. पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अनुषंगाने प्रभाग क्रमांक चोवीस कमला नेहरू हॉस्पिटल रास्ता पेठ ची संभाव्य प्रभाग रचना जाहीर झाली असून सदरील प्रभागातील अनुसूचित जातीचे एस सी aarakhshan todmod करून अन्याय झाल्याचे निदर्शनास आले आहे. सभेत मान्यवरांनी सांगितले की एकोणीसशे बत्तीस साली झालेल्या पुणे कराराला चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्र्याण्णव वर्षे पूर्ण होत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मागासवर्गीय व अनुसूचित जाती समाजाला आर राजकीय आरक्षण मिळवून देण्यासाठी प्रांतिक संघर्ष केला होता. आज पुन्हा त्या इतिहासाची पुनरावृत्ती होत असून आपल्या समाजाच्या भविष्याचे प्रतिनिधित्व व हक्काचे आरक्षण वाचवण्यासाठी आपण एकत्र यायला हवे. या पार्श्वभूमीवर आरक्षण बचाव कृती समितीच्या माध्यमातून हा मोर्चा आयोजित करण्यात आला.
महानगरपालिकेच्या प्रभागाचे जे तीन तुकडे केलेले आहेत, या तुकड्याच्या विरुद्ध महानगरपालिकेत आक्षेप घेऊन जनतेमध्ये पोचण्याचं काम आणि संपूर्ण प्रभाग नंबर चोवीसमध्ये घरोघरी जाऊन, गल्लोगल्ली जाऊन कॉर्नर मिटिंगा, बैठक घेऊन या आरक्षण समितीने प्रचंड कष्ट घेऊन जनजागृती करण्याचं काम आणि त्र्याण्णवी पुणे कराराच्या त्र्याण्णव वर्ष असल्यामुळे संवाद साधताना दोन्ही गोष्टी लक्षात देऊन जनतेला जाणीवपूर्वक सगळ्या गोष्टी काय काय घडल्या, प्रभागाचे तुकडे कसे केले आणि त्यासाठी ऑब्जेक्शन जवळजवळ दोनशे पस्तीस लोकांनी महानगरपालिकेत उच्चांक झालं की महानगरपालिकेच्या चोवीस नंबर प्रभागात जवळजवळ दोनशे पस्तीस लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं. म्हणजे प प्रचंड लोकांचं लोकमत घ जे घब खराब झालेले, बिघडलेले, शासनाला याची जाग यावी म्हणून त्या ठिकाणचे आयुक्त नवलकिशोर राम आणि शासनाच्या सचिव व्ही राधा यांच्या पुढे सगळे गाऱ्हाणे मांडल्यानंतर त्यांनी काही अंश मान्य केलेला आहे. मला खात्री वाटते की नक्कीच या प्रभागाची दुरुस्ती केल्या जाईल असं मला वाट वारंवार वाटतं असं की काहीतरी दुरुस्ती केल्या जाईल. अगदीच केलंच नाही तर पुढं आंदोलन कृती समितीने आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज निर्धार सभा झाली, तीस तारखेला काहीतरी धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयात केलं जाणार आहे. त्याहूनही अंतिम लढा हा हायकोर्टात जाऊन लढा देण्याचं काम त्या ठिकाणची जनता करेल. हे केवळ जनतेची भावना आणि आजच्या निर्धार सभेमध्ये जे मोठ्या सं संख्येने जी जनता उपस्थित होती यांचे भावनेचं लक्षात घेता खरोखरच यांनासुद्धा या जनतेलासुद्धा हे निर्णय पटलेला नाही आहे, म्हणून सगळे रस्त्यावर एकत्र आलेत. ही शक्ती पूर्ण प्रभागाचा निर्णय लागेपर्यंत, महानगरपालिकेचा निर्णय लागेपर्यंत, उमेदवार ठरवण्यापर्यंत ही शक्ती जर अखंडपणे असेल तर खऱ्या अर्थाने इथली निवडणूक ही सुद्धा श्रेष्ठ ठरणार आहे आणि एक न्याय देण्याचं काम आंबेडकरी जनतेला मिळेल असं मला खात्री वाटते. जय हिंद, जय भारत.
पुणे कराराला त्र्याण्णव वर्ष पूर्ण होण्याच्या अनुषंगानं अखिल मंगळवार पेठ आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने निर्धार सभेचं आयोजन आरक्षण बचाव कृती समितीच्या सर्व सदस्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. आम्ही निर्धार केलेला आहे की प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये जे प्रभाग रचना झालेली आहे, अनुसूचित जातीचं प्रतिनिधित्व संपवण्याचा जो घाट भारतीय जनता पक्षाने केलेला आहे, अशा प्रकारचं पुणे शहरामध्ये आंबेडकरी जमा समाजामध्ये जो रोष निर्माण झालेला आहे त्याच्या विरुद्ध आम्ही हे आज निर्धार सभा आणि पुणे कराराला त्र्याण्णव वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्या निमित्तानं आज आम्ही या ठिकाणी सगळेजण आंबेडकरी समाज पुणे शहर पु अखिल मंगळवार पेठेतील दोनशे सव्वीस, दोनशे सत्तावीस, दोनशे अठ्ठावीस भी जुनं भीमनगर भागातील सर्व आंबेडकरी जनता बाबासाहेबांच्या विचारांना, फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या विचाराला मानणारा जो कार्यकर्ता आहे, अनुयायी, ते सर्वजण आम्ही या ठिकाणी बा उपस्थित आहोत. आम्ही एक निर्धार केलेला आहे की जर ही प्रभाग रचना दोन हजार सतराप्रमाणे झाली नाही तर टप्प्याटप्प्यामध्ये आम्ही लोकशाहीच्या मार्गानं जनतेतून प्रशासनाकडं आणि प्रशासनातून हायकोर्टापर्यंत जाण्याची आमची पुढची भूमिका आहे आणि सा प्रभाग रचना पूर्वीसारखीच करून घेण्याचा आमचा हा जो संघर्ष आहे तो कायम राहील. या निमित्तानं मी आज या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो. जय भीम.
अभिनय जय भीम. या ठिकाणी आपण लक्षात घ्या की पुणे महानगरपालिकेच्या एकोणीसशे अठ्ठावन्न साली महानगरपालिका अस्तित्वात आली. एकोणीसशे बासष्ट साली हा मंगळवार पेठचा जो भाग होता, मंगळवार सोमवार पेठ असा प्रभाग होता. आपण चेक करा, ह्या प्रभागाचा वॉर्ड क्रमांक एक या ठिकाणी होता आणि तेव्हापासून ते आज तागायत म्हणजे सलग दोन हजार सतरापर्यंत गेल्या नव्वद वर्षापासून ते ऐंशी वर्षापर्यंत या प्रभागामध्ये अनुसूचित जातीचं आरक्षण होतं.
आणि एका मला या गोष्टीचा खेद वाटतो की बाबासाहेबांनी अत्यंत कष्टाने बाबासाहेबांनी एक एक दिवस एकत्र करून हे आरक्षण या समाजाला दिलेलं आहे. आणि आपण मला या बुद्धीचा खेद वाटतो की आपण स्वार्थापोटी म्हणजे फक्त आपण निवडून येण्यासाठी एका समाजाला दावणीला कसं काय लावू शकतो, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यासाठी मला त्याचं दुःख होतं की एक एवढा माणूस कसा काय स्वार्थी बनू शकतो की एका स्वतः निवडून येण्यासाठी मला हा भाग नको आहे, मला तो भाग नको आहे, मला ह्याचं मतदान होत नाही, मला त्याचं मतदान होत नाही, आणि तेवढ्यासाठी ही रचना चेंज करण्यात आली. आणि जो कट ऑफ होता, जो पुणे शहरामध्ये एस सीचा कट ऑफ दहा हजार सहाशे आहे, तो बरोबर भा हा भाग चार भाग तोडून आठ हजारापर्यंत आणला आणि आमच्या एस सीचं आरक्षण गेलं. पण आम्ही शांत बसणार नाही आहे. आम्हाला आत्ता ह्या ठिकाणी न्याय नाही मिळाला तर आम्ही जनतेच्या दरबारामध्ये जाऊ, न्यायालयात जाऊ आणि हा आमच्या हक्काची लढाई आहे. आम्ही आमचं हे आरक्षण मिळूनच घेऊ, कारण आम्ही बाबासाहेबांची अवलाद आहोत. आम्ही शांत बसणार नाही, हा संदेश आम्ही त्यांच्यापर्यंत देतो आणि आरक्षण आम्ही हक्काचं आहे आणि आम्ही मिळवल्याशिवाय शांत बसणार नाही अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. संपूर्ण ह्या मंगळवार पेठमधील प्रत्येक जनसामान्यांचं मी या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो, त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो, कारण ही जनता जेवढी प्रचंड प्रमाणामध्ये आली ही कुठल्या पैशावर नाही आलेली आहे. तर बाबासाहेबांच्या अनुयायी जे त्यांच्या विचाराशी प्रामाणिक आहे, त्याच्या प्रामाणिकपणासाठी ही जनता या ठिकाणी आली, त्यांचा मी हात जोडून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. समितीच्या सर्व सदस्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो, या ठिकाणी थांबतो. जय भीम.
प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये जे एस सी वर्गाचं जे आरक्षण घालवलं आहे त्याबद्दल आम्ही सतत कॉर्नर सभा घेतल्या, चोवीस पंचवीस कॉर्नर सभा घेतल्या. त्याच्यानंतर आम्ही निर्धार सभा घेणं त्या त्यामध्ये ठरवलं. जी आज सभा झाली निर्धार सभा, ती पहिलेच आम्ही ठरवलं होतं की आता एस सीच्या विरोधात जे आपलं आरक्षण यांनी जातीवादी पक्षांनी म्हणजे भारतीय जनता पक्षाने जे घालवलं आहे आणि या भारतीय जनता पक्षाच्या मोठ्या नेत्यांनी जाणून बुजून जे एस सीचं आरक्षण घालवलं आहे आणि आमच्या सामाजिक सलोखा तोडण्याचं काम हे ज्या पक्षांनी केलेलं आहे त्याच्या विरोधात आम्ही सगळे इथं आज जमलेलो होतो आणि हा सतत जो लढा आमचा कायम राहणार आहे. आता तीस तारखेला कलेक्टर ऑफिसला संजय भाऊ हिमालय असतील, विजयभाऊ वारबन असतील, सागर कृती समितीचे सर्व आमचे सदस्य, सागर कांबळे असतील, इना धेंडे, सगळे सदस्य आम्ही एकजुटीने तिथं जाणार आणि आमच्या आरक्षणासाठी आम्ही जो लढा दिलेला आहे त्यामध्ये मुस्लिम समाज हा मागासवर्गीय समाजाच्या बरोबर आहे, आंबेडकरवादी चळवळींच्या बरोबर आहे, हे जाणून देण्यासाठी आम्ही हा लढा तिथं देणार आहे आणि आम्ही आमचं आरक्षण शंभर टक्के परत घेणार आहेत.
निर्धार सभा जी घेण्यात आली तिचा एक विशिष्ट हेतू होता. ही प्रभाग रचना कोणी तोडली, का तोडली, कशासाठी तोडली, हे सगळ्यांना कळावं. उद्या जर न्यायालयाकडून आम्हाला जर य-, प्रभाग रचना होताना जर नगरविकास खात्याकडून किंवा निवडणूक आयोगाकडून आम्हाला न्याय नाही मिळाला तर भविष्यात आम्ही न्यायालयीन लढाई देणार आहोत. तिथूनही आम्हाला यश नाही मिळालं तर शेवटी जनतेच्या न्यायालयात हा विषय जाणार आहे. जनता जनार्दनाला कळावं की भाजपाच्या एका नाकारलेल्या नगरसेवकांनी स्वतःच्या फायद्यासाठी ही प्रभाग रचना तोडली, त्याला जनतेने योग्य धडा शिकवावा, हा मेसेज सगळीकडे जावा, यासाठी या सभेचं नियोजन होतं आणि ते बऱ्यापैकी यशस्वी झालंय. यापुढे हा लढा असाच चालू राहील आणि ही सर्व आंबेडकरी जनता त्या नगरसेवकाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
जसं मला कळतंय तसं मी चळवळीमध्ये काम करतोय आणि ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेच्या माध्यमातून जे काय आरक्षण दिलेलं आहे, गेल्या पाच हजार वर्षापासून जो काय समाज आहे तो दबलेला समाज आहे, त्याची राजकीय याच्यामध्ये उन्नती व्हावी आणि त्यांना त्यांचा प्रतिनिधी मिळावा आणि आणि जे काय भागातले प्रश्न सुटावेत या माध्यमातून बाबासाहेबांनी आपल्याला आरक्षणाच्या माध्यमातून दिलेलं आहे आरक्षण घटनेच्या माध्यमातून. परंतु या ठिकाणी काही बी जे पीच्या लोकांनी षडयंत्र करून ते आरक्षण हटवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्याला आम्ही प्रचंड आमच्या कृती समितीच्या वतीने विरोध केला आहे. मग तिथं वारभवन असतील, विकरभाऊ असतील, संजय भीमाले असतील, तर या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो का आता तर निर्धार सभा झालेली आहे, पण जर वेळ आला तर गणेश बिडकर असू द्या, नाहीतर आमदार कांबळे असू द्या किंवा खासदार मोहोळ असू द्या, यांच्या घरी आम्ही मोर्चा घेऊन जाऊ आणि आम्ही आमचं आरक्षण मिळू. या ठिकाणी या ठिकाणी हेच सांगू शकतो की वेळ आली तर आम्ही कोणत्याही पायरीवरती जाऊ. आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.